तर आज मी तुम्हाला ट्रान्समिशन सिस्टीम या घटकाविषयी माहिती संपूर्ण सांगणार आहे. तर या ट्रान्समिशन सिस्टीम कार्य कसे करते हे या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर इंजिनपासून निर्माण झालेली शक्ती काय, इंजिनपासून निर्माण झालेली शक्ती ही मागील चाकापर्यंत कशी पोहोचवली जाते हे प्रत्यक्ष या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर हा इंजिन फ्युएलपासून निर्माण होणाऱ्या हीट एनर्जीचे रूपांतर मेकॅनिकल एनर्जीमध्ये रूपांतर करणाऱ्या घटकास काय म्हणतात? इंजिन म्हणतात.
Engine.
तर या इंजिनपासून निर्माण झालेली शक्ती ही प्रथम आपल्या या ट्रान्समिशन सिस्टीममध्ये ट्रान्समिट केली जाते. तर या ट्रान्समिशन सिस्टीममध्ये तर कोणकोणते घटक येतात? तर त्यामध्ये आहे क्लच.
Clutch.
तर हा क्लच हाऊसिंग आहे, क्लच आहे. तर या आता या क्लच विषयी आपण काय करणार आहोत तर सविस्तर माहिती सांगणार आहोत. एका एका पार्टचे आपल्याला या क्लचचं कार्य काय तर माहिती करून सांग देणार आहे. तर हा क्लच आहे, इंजिन आणि गिअरबॉक्स याचा संबंध आता तुम्हाला प्रथम सांगतो की या ट्रान्समिशन सिस्टीममध्ये तर एक आहे क्लच, दोन आहे गिअरबॉक्स, हा दोन गिअरबॉक्स आहे, हा तीन आहे युनिव्हर्सल जॉईंट, हा चार प्रॉपेलर शाफ्ट आणि त्यानंतर हा तो डिफरेन्शियल आणि त्या आतमध्ये काय असतो रिअर ॲक्सल असतो आणि रिअर ॲक्सलमधून तयार झालेली शक्ती चाकाला भेटते. तर आता सुरुवातीला या ट्रान्समिशन सिस्टीममध्ये कोणकोणते घटक येतात तर त्यामध्ये आहे हा क्लच. तर ह्या क्लचचं कार्य काय की इंजिन आणि गिअरबॉक्स याचा संबंध जोडायचा आणि तोडायचा, जोडणे आणि तोडणे हे महत्त्वाचे कार्य या क्लचचं आहे. आणि त्यानंतर दुसरा क्लचचं कार्य आहे की आपण गाडी चालू केल्यानंतर ती हळूवारपणे हळूवार शिस्तीमध्ये उतरण्यासाठी या क्लचचा उपयोग करतो केला जातो. त्यानंतर आहे एखाद्या वेळी आपण सिग्नल असेल तर गाडी थोडा वेळ थांबवायचा असेल तर या क्लचचा उपयोग केला जातो. अशा प्रकारे हे क्लचचं कार्य आहे. तर त्यानंतर आहे हा ट्रान्स हा गिअरबॉक्स आहे. तर हा क्लच नंतर कोणता असतो? गिअरबॉक्स असतो. तर या गिअरबॉक्सचं कार्य काय की हे क्लचकडून आलेली शक्ती ही आपल्याला म्हणजेच मागील चाकाला देण्याचे काम, म्हणजेच या युनिव्हर्सल जॉईंटकडून प्रॉपेलर शाफ्ट आणि रिअर ॲक्सलला देण्याचं काम या गिअरबॉक्स नंतर केलं जातं. या गिअरबॉक्सचं काय मुख्य कार्य म्हणजे हे आलेली शक्ती, इंजिनकडून आलेली शक्ती ही कमी जास्त करून काय केलं जातं, तिचा म्हणजे स्पीड कधी जास्त कमी, न्यूट्रल किंवा आपण गाडी न बदल वाहनाची दिशा न बदलता आपल्याला काय करतो केला जातो, या गिअरबॉक्सच्या सहाय्यानं गाडी आपल्याला रिव्हर्स घेता येते.
चढावर म्हणजे गती, टॉर्क जास्त, गती कमी, अशा प्रकारे या गिअरबॉक्सचं कार्य आहे. म्हणजे आपण हा गिअरबॉक्स आहे हा टेकूसारखा कार्य करतो. एखाद्या आपल्याला मोठा दगड उचलायचा असेल तर आपण आपण हाताने उचलू शकत नाही, त्यासाठी आपल्याला टेकूचा वापर करावा लागतो. त्याच प्रकारे हा गिअरबॉक्स सुद्धा कार्य करतो. तर त्या गिअरबॉक्स नंतर या यानंतर हा ट्रान्समिशन सिस्टीममधील महत्त्वाचा घटक म्हणजे हा हे पहा, हा काय युनिव्हर्सल जॉईंट. हे बघा, हा युनिव्हर्सल जॉईंट आहे. याच्यामध्ये हा योक दिलेला आहे. काय हा योक आहे, हा बेरिंग निडल निडल बेरिंग असते. हम्म त्या बेरिंग खराब झाल्या तर काय करायला लागतो, हा क्रॉस काय करायला लागतो, बदलायला लागतो. म्हणजे आपल्याला गाडीवाला जास्त हादरे वगैरे बसून नाही म्हणून ते कोणत्या अँगलमध्ये पंचेचाळीस अंग ह्याच्यामध्ये अँगलमध्ये तो काय होतो, वळतो. जर तो दिला नाही तर काय होणार आहे, गाडीला जास्त हादरे बसतात. तर हा युनिव्हर्सल हा युनिव्हर्सल जॉईंट आहे, हा खराब होतो, काही कालांतराने खराब होते, बेरिंग खराब होतात, तर हा बदलणे आवश्यक आहे. तर हा लॉक असतो, हा लॉक काढायचा आणि हा लॉक काढल्यानंतर हा क्रॉस काढून आपण काय करायचा, नवीन क्रॉस आणि बेरिंग टाकायचे असतात. हा कालांतराने काय होतो, ह्याच्यात नट नट बी काय होतात, लूज होतात. हे नट सुद्धा आपल्याला टाईट करणे आवश्यक असते. तर त्यानंतर हा करणे आवश्यक असते. तर त्यानंतर हा प्रॉपलर शाफ्ट आहे. हा प्रॉपलर शाफ्ट काय काय गाड्यामध्ये दोन वापरतात, हा एक आहे, हो काही तर दोन आहे. काय काय एक एक असतो, काही गाड्यामध्ये एकच असतो, काही गाड्यामध्ये दोन दोन वापरले जातात. तर हा योक आहे, याला योक म्हणायचं. ह्या इथून वागायला एवढा पूर्णला योक म्हणायचं. हं हे इथं निप्पल असतं, ग्रीसिंग निप्पल. पहा योक आहे, इथं याला ग्रीसिंग करावं लागते या योकला. हा निप्पल आहे, ग्रीसिंग निप्पल आहे. त्यानंतर हा प्रॉब्लेम शाफ्ट आहे. या इंजिनकडून आलेली शक्ती ही क्लच, गिअरबॉक्स, युनिव्हर्सल जॉईंट आणि या प्रॉपलेर प्रॉपलेल शाफ्ट मार्फत ही कुठे जाते, या डिफरेन्शियल मध्ये जाते. इकडे लक्ष द्या, या डिफरेन्शियल मध्ये जाते. या डिफरेन्शियल मध्ये आलेली शक्ती ही म्हणजे आपल्याला दोन्ही चाकाला काटकोनाच्या स्वरूपात दिली जाते. म्हणजे सरळ, म्हणजे की दोन्ही बी चाकाला समान समान गती दिली जाते, एकाला कमी एकाला जास्त नाही. तर वळणावर असेल तर आतील चाक कमी गती आणि बाहेरील चाकाला काय होते, जास्त गती मिळते.
गती.
हे म्हणजे त्या डिफरेन्शियलचं कार्य आहे. तर त्यानंतर आहे या डिफरेन्शियलमधून आलेली इंजिनची शक्ती ही रिअर ॲक्सलद्वारे काय केलं जातं, ही चाकाला दिली जाते. तर अशा प्रकारे इंजिनकडून आलेली शक्ती आपल्याला तर Clutch, gearbox, universal joint, propeller shaft आणि डिफरेन्शियल आणि रिअर रिअर ॲक्सलद्वारे ही मागे म्हणजे पूर्ण मागील चाकाला जाते. अशा प्रकारे हे तुम्हाला मी ट्रान्समिशन सिस्टीम कशा प्रकारे कार्य करते आणि त्यामध्ये कोणकोणते घटक असतात याविषयी संपूर्ण माहिती या लाईव्हमध्ये म्हणजेच व्हिडिओद्वारे करून दिलेलं आहे. धन्यवाद.